सध्या देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वच उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. त्यातच भंडारा गोंदिया लोकसभेची निवडणूक पहिल्या टप्प्यात होत असल्याने येथे भाजप व काँग्रेस सहित इतरही उमेदवारांचा सर्वतोपरी प्रचार सुरू आहे. मात्र या प्रचारादरम्यान व्हिडिओत दिसणारी लोक ही उमेदवार किंवा नेत्याच्या समर्थनार्थ जमलेली लोक समजण्याचा गैरसमज करून घेऊ नका. व्हिडिओत दिसणारा लोकांचा जमावडा हा समर्थनार्थ नसून प्रचारादरम्यान गावात आलेल्या एका उमेदवाराला शेतीसंबंधी जाब प्रश्न विचारून हाकलून लावत असल्याचा व्हिडिओ आहे, जो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. दिनांक 5 एप्रिल रोजी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोडदे करड या गावात प्रचारासाठी गेलेले भाजपचे उमेदवार व विद्यमान खासदार सुनील मेंढे व त्यांच्या सहकाऱ्यांना गावकऱ्यांनी हाकलून लावले. या गावात जेव्हा भाजप उमेदवार सभा घेऊन मतदारांना मत मागण्यासाठी गेले असता तेथील समस्त गावकऱ्यांनी विविध प्रश्नांचा भडीमार करून मेंढे यांना गावात प्रचार करण्यासाठी मज्जाव केला. शेतकऱ्यांना वीज देण्याची हमी देऊन ती पूर्ण न केल्यामुळे शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली.
नाही, धरून ठेव मग माझा मोबाईल.
सर्वांनी जो सहकार्य केला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
कोणीकडे पण आलो तर मी
आणि या ठिकाणी माझी एक सुनीलजी मेंढे आहे, ते आले, आपल्याला मार्गदर्शन करून गेले. आपला रोष सहज आहे, कारण आपण शेतकरी आहात, आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांच्या भावना आम्ही समजू शकतो की शेतकऱ्याला किती अडचणींना सामोरं जावं लागतं. कारण ऊस हा प्रश्न नेहमी चॅलेंजवर असतो आणि आहे. आपल्याकडून जे आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, आपण माफ करावं. आणि यानंतर आपण ही लोकशाही आहे, त्या लोकशाहीच्या मार्गानं आपल्याला सर्वांना अधिकार असतात. ही लोकशाही ही तशा बाबासाहेबांनी लिहून दिलेल्या संविधानानुसार लोकशाही त्यासाठीच आहे की ज्या माणसाचं चुकतो, प्रचार करणारा आपला कसाही प्रचार करो, पण ज्याचं चुकलं त्याला पुढच्या वेळेस निवडून दिला जातो आणि ज्याचं चांगलं काम असतो त्यालाच पुढच्या वेळेस निवडून दिलं जातो. या धोरणानुसार आपण काम करावं अशी अपेक्षा करतो आणि बोर्डेवासियांचे पुनश्च आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. आजची सभा संपली हे जाहीर करतो. धन्यवाद.
कोणाच्या जमवलं?
या मार्गे युटर्न करून जाऊ, इकडून मोठा त्रास होतो.
बोलो भारत माता की, भारत माता की.